नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण हे आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील काल संध्याकाळी पाच वाजता जाहीर प्रचार थंडावला. आज दिवसभर उमेदवारांच्या कार्यकर्ते समर्थकांनी घरोघर जाऊन मतदान मतदानाच्या पोलचीचं वाटप केलं आणि आपलं मतदान केंद्र कुठं आहे आणि आमचं चिन्ह काय आहे हे घरा त्या पोलचीस देताना त्यांना ज्ञात पण केलं. दोन्ही म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीचे समर्थक शहरातले असो किंवा प्रत्येक गावातले आज याच कामात दिवसभर गुंतलेले होते. उद्या सकाळी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघातील दोन हजार एकशे एकोणचाळीस बूथवर प्रत्यक्ष मतदानाला सकाळी सात वाजता सुरुवात होईल आणि हे मतदान सायंकाळी सहा सहा वाजेपर्यंत सुरू राहील. सद्यस्थितीत जवळपास वीस लाख मतदार या लोकसभा मतदारसंघात मतदान मतदार आहे आणि दोन हजार एकशे एकोणचाळीस मतदान केंद्र आहे. यावेळच्या आपण आपण विधानसभा मतदारसंघनिहाय मतदारांची संख्या किती आहे आणि बूथ किती असणार आहे याचं माहिती घेऊया. कळंब धाराशिव या लोकसभा मतदारसंघात या विधानसभा मतदारसंघात या लोकसभेसाठी तीन लाख पासष्ट हजार नऊशे एक्कावन्न मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि या मतदारसंघात चारशे दहा बूथवर मतदान होणार आहे. परंडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघात तीन लाख पंचवीस हजार एकशे पासष्ट एवढं मतदा मतदार असून येथे तीनशे बहात्तर मतदान केंद्र असणार आहे. तुळजापूर या विधानसभा मतदारसंघात तीन लाख बहात्तर हजार एकशे पासष्ट पाचशे पासष्ट एवढे मतदार असून येथे तीनशे बहात तीनशे माफ करा चारशे सहा मतदान केंद्रावर मतदान होईल. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात तीन लाख दहा हजार सातशे तीन मतदार असून येथील तीनशे पंधरा मतदान केंद्रावर या मतदारांची मतदानासाठी सोय करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील असलेला औसा विधानसभा मतदारसंघात दोन लाख चौऱ्याण्णव हजार शहाऐंशी मतदार असून ते तीनशे सात मतदान केंद्रावर मतदान करणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघात तीन लाख एकवीस हजार दोनशे सत्त सत्तर मतदार असून ते तीनशे एकोणतीस मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. तर <clears throat> गतवेळी बासष्ट ते त्रेसष्ट टक्क्याच्या दरम्यान मतदान झालं होतं. गतवेळच्या मत मतदानाच्या टक्केवारी एवढी किंवा त्यापेक्षा जास्त यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढेल. आणि मी काल म्हणल्याप्रमाणे किमान साडेबारा लाख ते तेरा लाख प्रत्यक्षात मतदान होईल. आणि मग त्यातून लढत तर इथं दुरंगीच आहे. एक महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील अशी दुरंगी लढत होईल. गेल्या निवडणुकीत प्रत्यक्ष मतमोजणीनंतर वंचित बहुजन आघाडीचे अर्जुन सलगर यांनी जवळपास सत्त्याण्णव हजार मतं घेतली होती. यावेळीचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांना किती मतदार आपले पसंती देतात हे आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. आता आपण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदार लोकसभा निवडणुकीत मतदारसंघनिहाय त्यावेळेचे जे दोघ दोघं एकमेकाचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते, एक ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील यांना मतदारसंघनिहाय किती मतं पडत पडली आणि कोणाला मताधिक्य मिळालं याचाही आता आपण त्याच्यावर पण आपण दृष्टिक्षेप टाकूया. धाराशिव मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर यां यांनी एक लाख तीन हजार एकशे एकोणऐंशी मतं घेतली होती, तर राणा जगजितसिंह पाटील यांना चौऱ्याण्णव हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती. आणि या मतदा विधानसभा मतदारसंघात ओमराजेंना आठ हजार चारशे बारा मताचं मताधिक्य मिळालं होतं. परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघात एक लाख नव्याण्णव हजार सातशे नऊ एवढी ओमरा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मतं घेतली होती. तर तिथं राणा जगजितसिंह पाटील यांना सत्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मतं पडली होती. आणि याही मतदारसंघात जवळपास एकवीस हजार सातशे तेरा मताचं मताधिक्य ओमराजेंना मिळालं होतं. तुळजापूर मतदारसंघात एक लाख दहा हजार सहासष्ट मते ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना पड पडली होती. तर त्या मतदारसंघात राणा जगजितसिंह पाटील यांना सत्याऐंशी हजार सहाशे वीस एवढी मतं पडली होती. आणि या मतदारसंघातून बावीस हजार चारशे चाळीस मता मतांची आघाडी ओमराजेंनी घेतली होती. उमरगा लोहारा मतदारसंघात शहाऐंशी हजार नऊशे दोन मतं ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना पडली होती. तर त्या मतदारसंघात राणा जगजितसिंह पाटील यांना सदुसष्ट हजार दोनशे सव्वीस मतं मिळाली आणि इथून एकोणीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मता मताची आघाडी ओमराजे यांना मिळाली होती. औसा या लातूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातून त्यावेळी ओमराजे यांना एक लाख पाच हजार एकशे एकोणनव्वद मतं त्या मिळाली आणि राणा जगजितसिंह पाटील यांना अवघी एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याऐंशीच मतं मिळाली. आणि या एकूण सहा मतदार विधानसभा मतदारसंघापैकी या मतदारसंघांनी संघानं ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना पंचावन्न हजार पाचशे चार मताचं मताधिक्य दिलं होतं. बार्शी हा सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना त्यावेळी पंच्याऐंशी हजार चारशे त्रेपन्न मतं मिळाली आणि राणा जगजितसिंह पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती. आणि या विधानसभा मतदारसंघानं ही ओमप्रकाश राजे यांना मताधिक्य दिलं, पण ते होतं अवघं नऊशे सहा मतांचं. आणि असं एकूण एक लाख सत्तावीस हजार आणि च्या वर मताधिक्यानं त्यावेळी ओमप्रकाश राजे निंबाळकर हे शिवसेनेचे उमेदवार आणि धनुष्यबाण या चिन्हावरून विजयी झाले होते. त्यावेळी राणा जगजितसिंह पाटील यांचं चिन्हही घड्याळच होतं आणि आज महायुतीतून त्यांच्या पत्नी ज्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत त्यांचंही चिन्ह घड्याळ आहे. मात्र यावेळी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं चिन्ह निवडणूक चिन्ह हे पेटती मशाल आहे. आणि त्यातच बराच प्रचारकांना चिन्ह सांगण्यात वेळ गेला आहे आणि जात पण आहे. मात्र प्रचारकांनी, समर्थकांनी, नेत्यांनी मशाल हे चिन्ह अगदी मतदारांच्या घरोघरी पोचवलं आहे आणि सर्वत्र आता मशालीची चर्चाही होताना दिसत आहे. जसं घड्याळाची लोक चर्चा चर्चा करत असतील त्यापेक्षाही जास्त लोक पेटत्या मशालीची चर्चा करत आहे. त्यामुळं यावेळी होणाऱ्या साडेबारा ते तेरा लाख मतदारातील किती मतदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पारड्यात तर किती मतदार सो अर्चना पाटील यांच्या पारड्यात मतं टाक टाकतात हे आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. मात्र उद्या सर्वांनी थोडं उन्हाची काळजी घेऊनही मतदानाचा हक्क बजवा बजावावा आणि आपण एक जागरूक मतदार आहोत हे दाखवून द्यावं, हीच तुम्हा सर्वांना विनंती. आज एवढंच, धन्यवाद.